नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणारे वाण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जे वाण पाहणार आहोत तो कोणत्या जमिनीसाठी वाण आपण वापरला पाहिजे, त्याचबरोबर त्या वाणाचा कालावधी किती असेल, मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक्षम असेल का, त्याचबरोबर त्या वाणासाठी योग्य अंतर कोणतं आणि त्या वाणाचं उत्पन्न सर्वसाधारणपणे किती निघू शकतं आणि प्रगतशील शेतकऱ्यांनी त्या वाणाचं हायेस्ट उत्पादन किती काढलेलं आहे याविषयी सुद्धा सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणारा वाण आपण पाहणार आहोत. निर्मल सीड्स कंपनीचा दुर्गा एन टी एल तीस. शेतकरी मित्रांनो, कालावधी एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसांचा आहे. सात ते आठ फूट दोन लाईनमध्ये अंतर ठेवायचं आहे. दोन रोपांमध्ये तीन ते चार फूट अंतर ठेवायचं आहे. लाल रंगाची तूर आहे. बियाणं आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये दोन ते तीन किलो लागणार आहे टोकन पद्धतीने लागवड करण्यासाठी. या वाणाची झाडं मोठी होतात, त्यामुळं जास्त अंतर ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणीनंतर पंचेचाळीस दिवसांनी दोन ते तीन इंच शेंडा आपल्याला या वाणाचा कट करायचा आहे, जेणेकरून भरपूर साईड ब्रांचेस निघू शकतील. शेतकरी मित्रांनो, निर्मल सीड्स कंपनीचा दुर्गा हा तूर पिकाचा वाण जवळजवळ साडेपाच ते सहा फुटांपर्यंत वाढतो, म्हणजेच एकशे सत्तर ते एकशे ऐंशी सेंटीमीटरपर्यंत वाढतो. या वाणाला भरपूर साईड ब्रांचेस निघतात, त्यामुळे शेंगा सुद्धा जास्त मिळतात, परिणामी भरपूर उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. प्रत्येक शेंगेत चार ते पाच टपोरे दाणे असतात. या वाणाच्या शेंगा झुपक्यात लागतात. या वाणाची लागवड जून ते जुलै महिन्यामध्ये आपण करू शकता. मर आणि वांज रोगासाठी सहनशील आहे. या वाणाची डाळ ही उत्कृष्ट क्वालिटीची होते. बागायती त्याचबरोबर कोरडवाहू क्षेत्रामध्ये याची लागवड करू शकता. याचं उत्पादन आपण पंधरा ते अठरा क्विंटल सर्वसाधारणपणे प्रति एकर क्षेत्रामधून काढू शकता. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा पुढचा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणारा वाण पाहणार आहोत गोदावरी. हा वाण शेतकऱ्यांमध्ये फार प्रचंड लोकप्रिय आहे. दोन हजार एकवीस साली प्रसारित केलेली ही व्हरायटी आहे. या वाणाचा कालावधी जर पाहिला तर एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा आहे. वाढीचा कल निमपसरट आहे. टपोरे पांढरे दाणे असतात. मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक आहे. शेतकरी मित्रांनो, ॲव्हरेज दहा क्विंटल प्रति एकरी शेतकऱ्यांनी याचं उत्पन्न घेतलेलं आहे, परंतु काही प्रगतशील शेतकऱ्यांनी सोळा ते अठरा क्विंटल प्रति एकरी याचं उत्पन्न घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचा वाण आहे बी डी एन सातशे सोळा. शेतकरी मित्रांनो, दोन हजार सोळा साली हा वाण प्रसारित झालेला आहे. तांबड्या दाण्याचा रंगाचा हा मोठा टपोरा दाणा असलेला वाण आहे. एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसाचा कालावधी असलेला वाण आहे. याचं उत्पन्न जर पाहिलं तर ॲव्हरेज दहा ते बारा क्विंटल प्रति एकरी उत्पन्न मिळू शकतं. काही शेतकऱ्यांनी याचं पंधरा ते सोळा क्विंटलपर्यंत प्रति एकरी उत्पन्न काढलेलं आहे. मर आणि वांज रोगासाठी हा वाण सहनशील आहे, त्यामुळं आपण याची सुद्धा लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, तीन नंबरला आपण पाहत आहोत फुले राजेश्वरी हा वाण. हलक्या जमिनीसाठी हा वाण आहे. लाल रंगाची तूर आहे. मर रोग प्रतिकारक आहे. वांज रोगासाठी सुद्धा प्रतिकारक्षम आहे. याचा कालावधी एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसांचा आहे. उत्पन्न बारा ते पंधरा क्विंटल प्रति एकर आपल्याला मिळू शकतं. सलग किंवा आंतरपीक पद्धतीसाठी हा योग्य वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे पी के व्ही तारा. भारी जमिनीसाठी हा वाण आहे. तांबड्या रंगाचा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक आहे. सात बाय दीड, आठ बाय एक किंवा सहा बाय दोन फूट लागवड अंतरावरती लागवड करू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, फक्त हा विदर्भासाठी शिफारस करण्यात आलेला वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा वाण आहे दप्तरी अठ्ठेचाळीस. लाल रंगाचा वाण आहे. हलक्या मध्यम भारी जमिनीसाठी चालतो. दीडशे ते एकशे साठ दिवसाचा कालावधी लागतो. मर वांज रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. सात बाय दोन, सात बाय एक, सात बाय दीड फूट अंतरावरती लागवड करू शकता. उत्पन्न हे बारा ते पंधरा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामध्ये मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे अंकुर कंपनीचा चारू. शेतकरी मित्रांनो, भारी ते मध्यम मध्यम जमिनीसाठी हा वाण चालतो. एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. मर आणि वांज रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. जास्त फांद्या करणारी जात आहे. उत्पन्न आपल्याला खूप चांगलं मिळतं. एकरी बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पन्न आपण याचं काढू शकता. शेतकरी मित्रांनो, या वाणांपैकी आपल्याला जो योग्य वाटेल तो वाण आपण निवड करू शकता किंवा आपण जो वाण वापरत आहात त्यामध्ये जर उत्पन्न जास्त निघत असेल तर आपण तो सुद्धा वाण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण दरवर्षी कोणता वाण वापरता आणि त्याचं उत्पन्न किती निघतं याविषयी कमेंट करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.